प्रतिवर्षाप्रमाणे नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. त्याचा लाभ सर्वसामान्य जनतेला देण्यात येत आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळोखे यांनी व्यक्त केलं. गडमुडशिंगी इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त Kolhapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं दिवसभर विविध कार्यक्रम राबवण्यात आले. करवीर तालुक्यातील गडमुडशिंगीतल्या बिरदेव मंदिरात सकाळी श्री बिरदेवाला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळोखे यांच्या वतीनं उचगाव इथल्या हेल्पर्स ऑफ the handicraft संस्थेतील दिव्यांगांना शैक्षणिक साहित्य, चादर, जमखाना, ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी इचलकरंजी शहर कार्याध्यक्ष गाताडे, सहकार सेलचे अध्यक्ष शिरीष देसाई, दक्षिण विधानसभा अध्यक्ष आप्पासाहेब धनवडे यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी कृष्णात पुजारी, संभाजी पाटील, सूरज बागडे, शहाजी जठार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.